आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. भंडारा ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये स्फोट. आताची मोठी अपडेट समोर येते आहे. भंडाऱ्याच्या जवाहर नगर येथील ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये स्फोट झाल्याची घटना घडली आहे. फॅक्टरीच्या RK branch सेक्शनमध्ये हा स्फोट झाल्याची माहिती समोर येते आहे. या दुर्घटनेत मलब्याखाली कामगार दबून असल्याची माहिती समोर येत असताना भंडारा ऑर्डनन्स फॅक्टरी दुर्घटनेत आतापर्यंत तिघांचा मृत्यू झाल्याची अपडेट समोर येत आहे. हायड्राने मलब्यातून जखमी कामगारांना बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू आहे. रेस्क्यू करण्यासाठी विविध पथक बोलविण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार तीन कामगारांचा मृत्यू झालाय. 6 ते 7 कामगारांना मलब्यातून बाहेर काढण्यात आल्याची माहिती समोर येते. युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू असून या दुर्घटनेबाबत सर्वत्र खेद व्यक्त होत असून कामगारांच्या कुटुंबियांना धीर दिला जात आहे.